nashik पावसाळा आला रे आला तर नाशिककर तयार होतात ते म्हणजे nashik दर्शन करायला. हिरवागार झालेला निसर्ग आणि त्यात nashikला मिळालेला नैसर्गिक वारसा. त्यातील काही ठिकाणे आत्ताच्या पिढीच्या मुलांमध्ये प्रसिद्ध आहेत. पार्टीसाठी कॉलेज बंक करून किंवा कोणाचा बड्डे आला रे आला तर मुलांची धाव सर्वात पहिले जाते ते म्हणजे बॅकवॉटरकडे. तर मित्रांनो, आज आपण आलोय nashikमधील बॅकवॉटरला, अर्थातच gangapur damच्या मागील बाजूस. तर चला तर मग आज आपण मजा करूयात बॅकवॉटरला. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत बॅकवॉटरला आणि तुम्ही पाहू शकता तर nashikमधील हे कॉलेजच्या मुलांचं बंक मारण्यासाठी एक ठिकाण पण आहे आणि फिरण्यासाठी nashikमधलं सगळ्यात जवळचं स्पॉट म्हणजे back water. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण back water फिरणार आहोत. म्हणजे एवढं एक्सप्लोअर करण्यासाठी जागा नाही आहे, पण आपण आज करूया. तर मित्रांनो, पाण्यात जाण्यासारखं तर आपल्याला वाटत नाही, पण आज आपण पूर्ण फुल एन्जॉय करणार, कारण की लॉकडाऊननंतर खूप दिवसांनी आपण इकडे आलेलो आहोत. तर आपण पूर्ण फुल एन्जॉय करूया. मित्रांनो, आम्ही nashikमधल्या सगळ्यात स्वस्त बीचवर आलेलो आहोत, म्हणजे <laughs> Back water gangapur dam.
फक्त ना आता हे चार फोटो काढायचे आहेत आपल्याला. Click करशील तर इथं फोटो येईल, मग इथं येईल, इथं येईल, असे चार फोटो.
आणि इथलचा व्ह्यू पण खूप भारी आहे, वातावरण मस्त आहे. तुम्ही तुमच्या family संग वगैरे इकडे येऊ शकता.
एकाच ह्याच्यात येणार. फक्त तू चार वेळा क्लिक करशील.
सँडविच चालेल ना? 5 सँडविच द्या मग.
तर मित्रांनो, आता आम्ही इकडं नाश्त्याला थांबलो आहे. कोणतं सेंटर आहे? तन्वी वडापाव टी स्टॉलला, बॅकवॉटरच्या थोडंसं पुढे आहे. तर इकडं आमचा नाश्ता चालू आहे.
हा, चालू आहे.
कर, चालू कर.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांब.
अच्छा, जीजू फोटो काढताय का?